नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी आज पाटविहीर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या भागात आहे. आपण श्री अं, पवार यांना आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटोजेल आणि सुपर ॲक्टिव्ह हे दोन प्रोडक्ट फवारणीसाठी दिले होते. हे फवारल्यानंतर त्यांना काही फरक जाणवला का त्यांच्या प्लॉटमध्ये, ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळू लक्ष्मण पवार, मुक्काम पाटविहीर, पोस्ट तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मी जेव्हा फायटोजेल आणि सुपर ॲक्टिव्ह हे औ- औषध सचिन सरांनी मला दिलं, तर मी हे औषध कांद्याच्या प्लॉटवरती मारल्यानंतर मला एवढा रिझल्ट आला, जबरदस्त रिझल्ट. कांद्याचा फुटवा, पातीचा फुटवा, त्याची मान जाड झाली आणि कांदा कांद्याला वाढ झाली. पावसाचं वातावरण असताना, धुकं असताना सुद्धा प्लॉट व्यवस्थित आहे, चांगला आहे प्लॉट.
चांगलं आहे,
हा रिझल्ट मला जाणवला सर.
जाणवलं.
हो.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांना आठ दहा अं, त्यांनी अं, मला वाटतं वाढवून आता दहा दिवस पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसापूर्वी वातावरण त्यांचं खराब होतं, कांदा प्लॉट पिवळा होता आणि एवढा अ, मोठा अ, वाढलेला नव्हता, हिरवेगारपणा नव्हता.
पंधरा दिवस झाले. वाढलेला नव्हता.
तर जेव्हा त्यांनी फायटोजेल साठी अ, त्यांनी अ, विचारणा केली आणि फायटोजेल वापरलं, तर वापरल्यानंतर त्यांचा मला फोन आला की मला खूप छान रिझल्ट भेटले आणि आज मी अ, प्रत्यक्षात त्यांच्या प्लॉटवर विजिटसाठी, आज तारीख आहे आठ एक दोन हजार पंचवीस, आज मी त्यांच्या प्लॉटवर आहे आणि या प्लॉटवर मी बघतोय तर सगळ्यात महत्वाचा त्यांना जो फरक जाणवला तो कांद्याची वाढ चांगली झाली, पिव अ, पिवळसरपणा कमी झाला, फुटवा चांगला झाला आणि दांड दांड जाड झाला.
हो, चांगला झाला, जाड झाला. हो हो हो, मी समाधानी आहे.
तुम्ही समाधानी आहात का? तर माझ्या शेतकरी मित्रांना काही सल्ला देऊ शकता, हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
मी शेतकरी मित्रांना असा सल्ला देऊ शकतो की जे प्रोडक्ट मला सचिन भारती सरांनी दिलं त्यांचा मी खूप आभारी आहे. जेव्हा मी हे प्रोडक्ट यूट्यूबवर पाहिलं आणि त्यांना फोन करून विचारलं की मला हे औषध पाहिजे, तर सरांनी मला पत्ता दिला. त्या दुकानात जाऊन मी जेव्हा घेतलं, जेव्हा मी हे औषध मारलं फायटोजेल आणि सुपर ॲक्टिव्ह, तेव्हा इतका शंभर टक्के मला रिझल्ट मिळाला.
चांगलं वाटलं.
हो, चांगला वाटला.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की तुमचं अ, कांदा पीक असेल, भाजीपाला पीक असेल किंवा कोणताही अ, अ, फळपीक असेल तर तुम्ही फायटो हार्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये फायटोजेल असेल, सुपर ॲक्टिव्ह असेल, फायटोग्रो शहात्तर असेल, एनॉक्सी प्लस असेल, असे जेवढे काही आपण रिसर्च केलून केलेले प्रोडक्ट आहे ते आहे ते वापरले पाहिजे. मी वापरावे असं सगळ्यांना विनंती करेल. मी थांबेल. धन्यवाद.